मध्ये या मध्ये अरे इथं. तीन वाजवायचे आहेत. एक दोन तीन. तुम्हाला तीन वाजवायचे आहेत. व्हेरी गुड खूप छान हुशार मुलं आहेत सर्वच्या सर्व. अगदी मेरिट मध्ये आलेले आहे का नाही?
मग टी ई टी पास होतील का मग?
बघा आपल्याला कृती करायची आहे. पाऊस आला टप टप टप. बघा मा- माझा एक आवाज मोठा आहे तुमच्या. आला पाऊस आला टप टप टप.
आला पाऊस आला टप
वाजवू टाळ्या पटपट पट. आला पाऊस आला टप टप टप. वाजवू टाळ्या पटपट पट. घरे नहाली सुंदर झाले. घरे नहाली सुंदर
मोठ्याने म्हणून जरा देशमुख सर.
वळचणीला पाखर आले. गप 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 गप. आला पाऊस आला टप टप टप. चला वाजवू टाळ्या पटपट पट. मुले मानसी आले घरासी. मुले मानसी आले घरासी. एकाकी कोण चाले प्रवासी. एकाकी कोण चाले प्रवासी. सप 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 सप. सप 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 सप. पाऊस आला आला तुफान. अरे पाऊस आला आला तुफान. पाना पानात गाली मान. अरे पाना पानात गाली थैमान. सळ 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 सळ. सळ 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 सळ. पाऊस आला चिखल झाला. पाऊस आला चिखल झाला.
आनंदाने नाचूया चला. आनंदाने नाचूया चला. पाऊस आला चिखल झाला.
पाऊस आला चिखल झाला.
आनंदाने नाचूया चला.
आनंदाने नाचूया चला.
पाऊस आला टपटप टप. वाजवू टाळ्या टपटप टप. वाजवू टाळ्या पटपट पट. वाजवू टाळ्या पटपट पट. वाजवू टाळ्या पटपट पट.
व्हेरी गुड एकदा टाळ्या वाजवा.